मित्रांनो, एकोणतीस ऑगस्ट रोजी मराठ्यांचं भगवं वादळ राजधानी मुंबईत दाखल झाले. पण हे आंदोलन इतक्या लवकर निपटेल असे कुणाच्या ध्यानीमनी नव्हते. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे आंदोलनापासून एकमेकांना काउंटर करत असल्याचा आरोप या ठिकाणी झाला. मात्र गॅजेटियर लागू झाला आणि या गॅजेटियरमध्ये काही अटी शर्ती टाकण्यात आल्या. मात्र या शासन निर्णयात एक मेक करण्यात आली होती, ती म्हणजे हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी मराठा, कुणबी अथवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी चौकशी करण्याचे आणि पुढील निर्देश देण्यात आले. पण पात्र या शब्दावरून मग अभ्यासकांनी आणि तज्ज्ञांनी काहूर उठवले. ही मराठ्याच्या आरक्षणात पाचर मारल्याचा दावा करण्यात आला. त्यानंतर मग राज्य सरकारने ही जाचक अट मागे घेतल्याने समोर आले आहे. पात्र या शब्द वगळण्यात आला आहे, त्यामुळे आता मराठ्यांचा समाजाला बाप्पा पावल्याची भावना व्यक्त होत आहे. तर अनेकांनी हा मोठा निर्णय असल्याचे सांगितले आहे. अट रद्द झाल्याने मराठ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याचे सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, पात्र हा शब्द काढण्यामुळे आता मराठ्यांसाठी आट आट जी लावण्यात आली होती ती आता या ठिकाणी वगळण्यात आली आहे. यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.